वाडकर, तेंडुलकर, कर हा शब्द ध्यान नाही का? हे मानकी कर आहेत, हे आत्ताचे कर आहेत. कर होंगे ज्याचा होतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बाकीचे सगळे कर संपवले आहेत. ज्याच्या नावात कर हा शब्द आला, प्रस्ताव खूप मोठे आहेत, ते मोठे गायक होत असतात. पाडगावकर, मंगेशकर, तेंडुलकर, हे सगळे कर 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 आहे आणि त्यांना च कर नाव होतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. म्हणून सांगणार, हा इतिहास वामनदादा कर्डकांनी खोडून टाकला. आमचे जाधव आहेत, माझ्यासारखे तरारे आहेत, इकडे आता मानकी कर शब्द आलेले आहेत. सावदेकर काका आहेत आमचे, देवबाबा आंबोरे, सफाई खरात आहेत, सगळ्या प्रकारची आडनाव आले. बोदरे नाव आले, विजयानंद जाधव नाव आले, श्रावंती आले, लक्ष्मण केदार आले, ही सगळ्या प्रकारची आडनावं आली. नाही तर आजकाल फक्त कर शब्दाला जास्त महत्व होते प्रस्थापितांमध्ये. वामनदादा कर्डकांनी काय केलं बघा, ध्यान देऊन ऐका. माझ्या तोडक्या मोडक्या लिखून सांगतो, नंतर वामनदादा सगळ्यांना ऐकतोय. ज्याच्या आडनावात कर हा शब्द आला तोच प्रस्थापितांचा महान कवी झाला. ज्याच्या आडनावात कर हा शब्द आला तोच प्रस्थापितांचा महान कवी झाला. इतिहास तो मनूचा फोडणार पाहिला, अरे कवी गायकांचा सरदार पाहिला. वामनाचा लक्ष्मण तसा एक श्रावण, लक्ष्मण केदार काका, श्रावण यशवंते काका, प्रतापसिंग बोदडे काका, माझे वडील गायक बाबुराव आणि विजयानंद काका. वामनाचा लक्ष्मण तसा एक श्रावण, बाबूराव विजयानंदा प्रताप सिंगा वंदन. या कारण वामनदादा कर्डक काय माझ्या जीवनाच्या गाड्या, बरं काका तुम्ही लिहून ठेवून दिलं जीवनाच्या गाड्या पुस्तक माझ्या बापाच्या नावाने, आज लोक म्हणजे बापाने काय केलं हे लोकांना ते बरं कळतं माझ्या जीवनाच्या गाड्या पुस्तकात. आजकाल लय डेंजर गायक लोक आहेत.
स्वतःला वामन
जागरूक व्हा, जागरूक व्हा कलावंतांनो. RSSची अवलादी आपल्यामध्ये शिरकाव करू पाहत आहेत. ज्यांचं मतदान पहिले बीजेपीला होतं, मग बाबासाहेब सांगायला परिचय करतात. जागरूक राहावं लागेल. रात्रच नव्हे दिवस सुद्धा वैऱ्याचा आहे. म्हणून सांगणार, वामनाचा लक्ष्मण तसा एक श्रावण, बाबूराव विजयानंदा प्रताप सिंगावंदन. वामनच्या वृद्ध काळाचा वामनकडे बाबा म्हणतात, प्रतापसिंग बोदडे काका सांगतायत, मी दर महिन्याला 50 रुपये पाठवायचो म्हणे वामनदाला. वामनदादा मला हक्काने बोलायचे, प्रतापा. एक वेळेस वामन कर्डक बाबांनी पत्र लिहिलं प्रतापसिंग बोदडे काकांना, म्हणाले की प्रताप, 50 रुपये पाठवायची लाज वाटत असेल ना तर पैसे जास्त पाठवावेत. हे हक्काचं भांडण होतं प्रतापसिंग बोदरे काका लेकराचं. जसं लेक आपल्या बापाला समाज असतो तसे प्रतापसिंग बोदडे काका दर महिन्याला वामन कर्डक बाबाला 50 रुपये पाठवायचे. हे प्रतापसिंग बोदडे काका सांगतायत की वामनदा मला म्हणतात पत्रात की वामा प्रताप, 50 रुपये पाठवायची लाज वाटत असेल तर जास्त पैसे पाठव. हे बाप लेकाचं भांडण. म्हणून सांगणार, वामनाचा लक्ष्मण तसा एक श्रावण, बाबूराव विजंदा प्रताप सिंग वंदन. वामनच्या वृद्ध काळाचा आधार पाहिला, अरे कवी गायकांचा सरदार पाहिला. वामनाचा चेला मी दिलदार पाहिला, कवी गायकांचा सरदार पाहिला. याचं कारण सांगतो बंधू भावानो, माता भगिनीनो, मी का सांगतोय? मी वामन कर्डक बाबांच्या अंगा खांद्यावर वयाच्या 22 वर्षापर्यंत खेळलेला माणूस आहे. माझ्या घरामध्ये वामन सुद्धा चैत्य वडिलांच्या बाजूला चारच ठिकाणी, एक पहिलं सरस बनलं गंगा खेळला विलासराव जंगलेंच्या घरी, एक भादोल्यामध्ये, एक मला वाटतं यवतमाळमध्ये सागर काकांच्या घरी, एक माझ्या घरी, चौथं. माझ्या तर डायरेक्ट घरामध्ये आहे. आलं तर पहिले वंदन करायचं, मग एंट्री करायची घरात. लोक आस्ती ठेवायला गावाला माझ्या घरी चैत्य डायरेक्ट वामन कर्डक बाबांचं, माझ्या वडिलांचं. माझ्यामध्ये मोठं परिवर्तन त्यांच्या ह्या लोकांमुळे झालं. मग थोडं थोडं लिहिण्याचा मीही प्रयत्न केला, म्हणून गाणं ऐकलो. वामनदादा लिहितायत तुमच्या आमच्यासाठी. काय म्हणतायत? त्या आईला वामनदादा म्हणतायत. ती आई म्हणाली की समोर गाव दिसतं, आपण वस्ती तयार करू ना. वामनदादा म्हणाले, या गाडीचा मालक मी आहे, ड्रायव्हर मी आहे, जिथं गाडी थांबेल तिथे वस्ती तयार करू. मग वामनदादा त्या आईला सांगतात, त्या आईला काय म्हणतात वामनदादा बघा. हे उजाडवाडी आली ग बाय, त्या आईला म्हणतायत, उजाडवाडी आली ग बाय, उजाडवाडीचे उजाडवाडी आली ग बाय, उजाडवाडी आली, उजाडवाडी आली ग बाय, उजाडवाडी आली ग बाय, हे उजाडवाडी आली ग बाय, उजाडवाडी आली ग बाय. आणि तिथं काय वस्ती करायची नाही, तिथं काय वस्ती करायची नाही, उजाडवाडी. बघा, वामनदादा म्हणताय, तुफान जंगल झाडी मध्ये, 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 अहो तुफान जंगल झाडी मध्ये, इंद्राबाईच्या वाडी मध्ये. इंद्राबाई कोण? कोण? वामनदादा म्हणतात, हे तुफान जंगल झाडी मध्ये, तुफान तुफान जंगल झाडीमध्ये, तुफान जंगल झाडीमध्ये, इंदिराबाईच्या वाडीमध्ये. आता ही इंदिराबाई कोण? इंदिराबाई म्हणजे इंदिरा गांधी, जिनं तुम्हा आम्हाला संजय गांधी निराधाराच्या नावावरती 1000 रुपयाचा टरबूज लिंबू दाखवलं आणि टरबूज काढून घेतलं 40-45 वर्ष. किती वर्ष? संजय गांधी निराधारा नावाचं 1000 रुपयाचं लिंबू दाखवलं, टरबूज काढून घेतलं 45-50 वर्ष. म्हणून वामन आले आहे. रे तुफान जंगल झाडी मध्ये, तुफान जंगल झाडी मध्ये, तुफान जंगल झाडी मध्ये, इंदिराबाईच्या वाडीमध्ये. आता काय गाडी सोडायची नाही ना, लय लुबाडलंय. आता काय गाडी सोडायची नाही, उजळवाडी सोड. ऐका, महत्वाचं गाणं ऐकून हे तुम्ही ऐकणार नाही आयुष्यात. बघा, पहिले वाडी कुणाची लागली? इंदिराबाईची. आता काय लागलं बघा, समोर गाडी पुढे ढकली. 1990-94 सालामध्ये लागली होती, माहिती का? भारतामध्ये सगळ्यात मोठी दंगल झाली होती 1990-94 सालामध्ये भंतेजी, बाबरी मस्जिद पाडण्यात आल्याच्या नंतर. ती बाबरी मध्ये 6 डिसेंबरला पाडण्यात आली. वामन म्हणतात, मुस्लिम समाजाला मला सल्यूट आहे. त्यांनी सगळ्यात मोठी शहानिशा करून घेतली आणि एक फतवा काढला की बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी चैत्यभूमी दादरला आंबेडकरी अनुयायी आलेले आहेत, त्यांना पहिले घरी जाऊ द्या, मग आपण आपला राग व्यक्त करूया. वामनदादा म्हणतायत, हे बाबरी मस्जिद आली का बाय, बाबरी मस्जिद आली का बाय, बाबरी मस्जिद आली का बाय, बाबरी मस्जिद आली का बाय. इथं काय दंगल करायची नाही, इथं काय दंगल करायची नाही. अर्चाताई भगवान निवडंगे यांच्याकडे सुरू असले तर 100 रुपये धम्माचा सुरू स्वागत करावं. वामन म्हणताय, बाबरी मस्जिद आली का बाय, बाबरी मस्जिद आली ग बाय, बाबरी मस्जिद आली ग बाय. इथं काय दंगल करायची
करायची नाही.
आणि बापाची मडकी भरायची नाही उजाडवाडीच्या.
कैसे दिन थे, कैसे आए. वामन कर्डक, कैसे दिन थे, कैसे आए, अब क्या होगा भारत का? और जाने माने कोई ना जाने कब क्या होगा भारत का. ये मंदिर वाले हंसते होंगे, मंदिर वाले हंसते होंगे, मस्जिद के गिर गया जाने से. कल मंदिर में राम जलेगा तब क्या होगा भारत का? और अडवाणी का कर्म ना होगा, धर्म ना होगा भारत में.
वा वा.
और तब कहीं वामन सा होगा चैन का सोना.
बघा, वामना म्हणताय. बघा, दोन दोन वाड्या, एक वाडी लागली इंदिराबाईची, दुसरी लागली मस्जिद, बाबरी मस्जिद. आता तिसरी जागा कुठे लागली बघा, ध्यान नाही का? अडवाणीची वाडी आली, अडवाणीची वाडी आली, अडवाणीची वाडी आली, अडवाणीची वाडी आली, हे अडवाणीची वाडी आली, अरे भाजपची ती वाडी आली. अडवाणीची वाडी आली, अडवाणीची वाडी आली. हा अडवाणी कोण? बीजेपीचा राष्ट्रीय प्रवक्ता लालकृष्ण अडवाणी. बघा, वामनदादा म्हणतात, हे अडवाणीची वाडी आली, अडवाणीची वाडी आली. खरं खरं सांगायचं, कुणा कुणाच्या खात्यावर 15-15 लाख रुपये जमा झाले, हात वरती करून सांगायचं. झाले का नाही ना? ज्याच्या खात्यावर जमा झाले ते हात वरती करून सांगतील. माझ्या खात्यावर नाही जमा आहेत, माझ्या हात वरती आहेत. आणि बाकी खात्यावर जमा आहेत काय? अरे हात वरती करा, कुठून पैसे आणून द्या. ज्याच्या खात्यावर पैसे जमा झाले नसतील 15 लाख रुपये, त्यांनी हात वरती करा. बघा, ध्यान देऊ नका, मी काय सांगतो. वामनदादा लिहितात, 30 वर्षापूर्वीचं गाणं ऐकवत, 90 आणि 94 सालामधलं गाणं आहे. वामनदादा म्हणतायत, अडवाणींची वाडी आली. मी तुम्हाला सांगितलं की ज्याच्या ज्याच्या खात्यावर 15-15 लाख रुपये जमा झाले नसतील त्यांनी हात वरती करायचं, बरोबर आहे? तुम्हाला सुद्धा यांनी 2014 असं लिंबू दाखवलं, 15 लाखाचं टरबूज काढून घेतलं. यांनी पण लिंबू दाखवलं, 15 लाखाचं टरबूज काढून घेतलं. घेतलं की नाही? म्हणून सांगणार बापरे. आमच्या बोदरे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. प्रतापसिंग बोदडे काका यांना ज्यांनी महाराष्ट्रात नाही जगभरात पोहोचवण्यासाठी साथ संगत केली, पाठीराख्या म्हणून राहिल्या, अशा महामाई यांच्याकडनं आशीर्वाद रूपी मला धम्मदान आहे आईसाठी आणि मामा महाराज गुरु आदरणीय देवा मामा आंबोरे यांच्या आशीर्वाद रूपी मला धम्मदान दोघंच इथं जोरदार टाळ्या वाजवा. म्हणून सांगलोय बघा, वामनदादा लिहितात, मी तुम्हाला सांगितलं ज्याच्या ज्याच्या खात्यावर 15-15 लाख रुपये जमा झाले त्यांनी हात वरती करा, कुणीच केलं नाही. मत बरोबर आहे. त्या 2014ला 15 लाखाचं लिंबू दाखवलं, टरबूज काढून घेतलं ना, अचानक 1500 रुपये तुमच्या खात्यावर यायला लागले लाडक्या बहिणीची. येते का नाही? मला हसू यायला लागलं. 15 लाख कुठं 1500 कुठं, डायरेक्ट तफावत. 15 लाख सांगितले 14ला आणि 2025-24 ला तुम्हाला 1500 रुपयावर आणून बसवलं. माता भगिनी, तुम्ही सर्वांनी विरोध करायला पाहिजे होता. ध्यान देऊ का, लय महत्वाचं सांगतोय. हो हो, माता भगिनीनो, तुम्ही ह्या गोष्टीला विरोध करायला पाहिजे. याचं कारण असं होतं की समाज कल्याण मधला सगळा पैसा या लोकांनी लंपास केला. 400-600 कोटी रुपये गायब केले. तुमच्या लेकराला फेलोशिप मध्ये येणारे बार्टीच्या माध्यमातून असेल की स्टेट याच्यातून येणारे फेलोशिपचे पैसे असतील, त्या तुमच्या लेकराला 23 लाख 25 लाख मिळायचे, ते लेकराला मिळणार नाही. 15 सरळ भागून टाकलं. हा जो विनंती आहे या 1500 साठी तुमच्या लेकराचे 23 लाख ते 25 लाखापर्यंत येणार मानधन येणार, तुमच्या लेकराला शिक्षणासाठी येणार बाबासाहेब आंबेडकरांनी सवलत मिळाली.
ती दूर होत चाललेली आहे. या 1500 ठोकर मारले गेले. उपाशी स्वाभिमानाने जगा. का सोमनाथ सूर्यवंशी आईला 10 लाख रुपये देऊ गेले असताना तिने ठोकरली 10 लाखाला श्रद्धेय ॲडव्होकेट बाबासाहेब आंबेडकरांच्या खांद्याला खाऊन कोर्टामध्ये लढली आणि न्याय मिळवला. तो सोमनाथ सूर्यवंशी, ते सोमनाथ सूर्यवंशी आई झालो पाहिजे आपण. हे स्वाभिमान जगलो पाहिजे, लक्षात असू द्या. ध्यान देऊन आता ऐका, वामनदादा म्हणतायत, हे अडवाणींची वाडी आली, अडवाणींची वाडी आली, अडवाणींची वाडी, अडवाणींची वाडी आली, अरे भाजपची ती माडी आली. ही काय माणसं तारणारी नाही. यांनी लॉकडाऊन मध्ये लय लोक मारले. शिंकला की कोरोना झाला झालंय. बरोबर धन्य तुझा काय कबीर खिलारे यांच्याकडनं माझ्या ऍक्शन साठी पैसे दिले होते ना, इथे तुला.
वो तो इतना बेरुमाही करता है, खुद की जगह साई करता है, और जरा सा जोश आ गया दरिया में समंदर की बुराई करता है.
वा वा वा, हे तुझ्या टाळ्या वाजवा.
अडवाणी की गाडी आली.
हे अडवाणींची वाडी आली, अडवाणींची वाडी आली, अडवाणींची वाडी आली, अडवाणींची वाडी आली, अडवाणीची ती माडी आली. ही काय माणसं तारणारी नाही, अरे ही काय माणसं तारणारी नाही. बघा, ऐका, ध्यान देऊन ऐका, महत्वाचं सांगतोय. वामनदादा येत आहेत, मी सांगण्याचा प्रयत्न करतोय. आपण घर कशासाठी बांधतो? ऐका ना, आपण घर कशासाठी बांधतो? राहण्यासाठी, बरोबर का? आपण घर राहण्यासाठी बांधतो. बाबासाहेब आंबेडकर जगामधला एकमेव असे विद्वान व्यक्ती होते की ज्यांनी हिंदू कॉलनीमध्ये दादरला राजगृह नावाचं घर हे फक्त पुस्तकांसाठी बांधलं होतं, तुमचे माझे मस्तक नीट करायला. म्हणून वामनदादा म्हणतायत, हे भीमरायाच्या राजगृहात, भीमरायाच्या राजगृहात, भीमरायाच्या राजगृहात बाबासाहेब आंबेडकरांनी राजगृह नावाचं घर बांधलं. त्या राजगृहाच्या नावामध्ये एक विषय बाहेर ज्याचं नाव होतं सूर्यपुत्र भैयासाहेब यशवंतराव आंबेडकर. वामनराव कर्डकांनी गाणं काय मांडलंय? वामनराव काय म्हणताय, विषय काय म्हणतायत? बाबासाहेब आंबेडकरांनी घर बांधलं पुस्तकांसाठी. त्या पुस्तकामधला त्या लायब्ररीमध्ये एक विषय बाहेर, ज्याचं नाव होतं सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर. त्यातले तीन विषय महत्वाचे ठरले गेले. श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर, डॉक्टर भीमराव आंबेडकर, सर सयाजीराव आंबेडकर. वामनदादा लिहितायत, मी फक्त सांगण्याचा प्रयत्न करतोय. भीमा कोरेगाव घडलं, भीमा कोरेगाववरती भर हल्ला झाला 2018ला. आपल्या पाठीशी कोण उभं राहिलं? कोण? अरे जिवंत केलं असं कोण उभं राहिलं? बाळासाहेब आंबेडकर. म्हणून 2018ला मी गाणं तुम्हाला त्यावेळेस ऐकवतो, तुम्ही ऐकवतो बघा, महत्वाचे आहे. अरे तेव्हाही लढला तो, आताही लढतो तो, तेव्हाही लढला तो, आताही लढतो तो, राजगृहातला धुरंधर. अरे त्याही काळात आंबेडकर आणि याही काळात आंबेडकर. म्हणून सांगताय, वामनदादा लिहितायत, हे भीमरायाच्या राजगृहात, भीमरायाच्या राजगृहात, भीमरायाच्या राजगृहात, हे भीमरायाच्या राजगृहात, यशवंताच्या तीन वंशात. अरे भीमरायाच्या राजगृहात, यशवंताच्या तीन वंशात, अरे ही खरी माणसं तारणारी हाय, हाय का नाही? तारणारी कोणाकोणाला? ही माणसं तारणारी आंबेडकर कुटुंब जोरदार असला पाहिजे. अरे ही खरी माणसं तारणारी हाय, उजाडवाडी गेली. आता हे जोरात वाजवा. हा अंतराळ महत्वाचा आहे. इथे एखादा मायक्रो ओबीसी बसली असतील, ओबीसी बसली असतील, ध्यान देऊन ऐका, लय महत्वाचा. हे कोणी सांगणार नाही आयुष्यात, ओबीसींना सांगायचं असावं लागेल. वामनदादा लिहितायत, व्हीपी सिंग नावाचा व्यक्ती ज्याची सध्या मला वाटतं 89-90च्या काळामधली असेल. त्या व्हीपी सिंगाच्या काळात व्हीपी सिंग भारताचा पंतप्रधान झाले. त्याला पंतप्रधान करण्यात सर्वात मोठं योगदान ज्या असेल त्याचं नाव आहे श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर. व्हीपी सिंगाला पंतप्रधान बनण्यासाठी सर्वात मोठं योगदान ज्याचं नाव होतं श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर. त्यावेळेस व्हीपी सिंग पंतप्रधान होऊ शकले. बाबासाहेब आंबेडकरांना 1990 मध्ये मरणोत्तर भारतरत्न हा किताब बहाल करण्यात आला, तोही व्हीपी सिंगाच्या काळामध्ये. बाबासाहेब आंबेडकर 1 रुपया चलनावरती नाण्यावरती आले 1990 ला व्हीपी सिंगाच्या काळामध्ये. आणि मायक्रो ओबीसी ओबीसी नो ध्यान ऐका, तुमच्यासाठी मंत्रीपद त्यागणारा नेता ज्याचं नाव आहे श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर. बाळासाहेब आंबेडकरांना ज्यावेळेस व्हीपी सिंगाने ऑफर केली कॅबिनेट मंत्रीपदाची, त्या बाळासाहेब आंबेडकर म्हणतात, "व्हीपी सिंह जी, आप सत्ते में हो, ये बहुत अच्छी बात है, मुझको मंत्री पद नहीं चाहिए." मग ते म्हणाले, काय पाहिजे तुम्हाला? आमचे देवा मामा महाराज वगैरे यांच्याकडनं सुद्धा 200 रुपयाचं धम्मादान. इथं सुद्धा टाळ्या स्वागत करावं. बघा, ध्यान देऊन ऐका.
मला एक मिनिट दे.
बाळासाहेब आंबेडकर काय म्हणतात?
मला एक मिनिट प्लीज.
बरं, बोला.
I request you. अवनीच्या कानी सांगते आकाश, अवनीच्या कानी सांगते आकाश, भीमाचा प्रकाश.
नाव आहे श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर. त्यांनी आमदारकी खासदारकी मागू मागूच परेशान आम्ही लोक. त्यांनी मंत्रीपद नाकारलेले. वामन लिहित आहेत म्हणून वामन कर्डकांची एक मखमली तुम्ही बघितली असेल फोटो, कुणी कुणी बघितली मला माहिती नाही. आमच्या औरंगाबादला भीमनगर ज्या ठिकाणी मी राहतो, ज्या ज्या भीमनगरावरती वामन कर्डक बाबांनी गाणं लिहिलं की "औरों के सर हम क्या जाने, भीम हमारे सर में है, भीमनगर के पूत कहेंगे भीम हमारे घर में है." त्या गाण्या बाबाने असंख्य त्यांच्या शिष्यांना समर्पित केलेले गाणे. एका गाण्यामध्ये प्रतापसिंग बोदडे काकांचं नाव आहे, विजयन काकाचं नाव आहे. माझ्या वडिलांना या गाण्यात म्हणतायत, "बाबुराव, तू ही वामन जैसा जुल्म सितम से लड़ता जा, भीम हमारे लड़ने वाले हर एक नर में है, भीमनगर के पूत कहेंगे भीम हमारे घर में है." त्याच वेळेस वामन कर्डक बाबांनी ती टोपी घालून फोटो काढला व्हीपी सिंगाच्या काळामध्ये. म्हणून वामना म्हणतात, हे व्हीपी सिंगाच्या गावामध्ये, व्हीपी सिंगाच्या गावामध्ये, व्हीपी सिंगाच्या गावामध्ये, व्हीपी सिंगाच्या गावामध्ये, वामनवाणी भावामध्ये. अरे चला आपली ठरायची हाय. आदरणीय महाराष्ट्र ख्यात गायक मधुकरजी हनुमंते साहेब यांच्याकडनं 100 रुपये धम्मदान जोड स्वागत करावं. वामना म्हणतात, अरे व्हीपी सिंगाच्या गावामध्ये, व्हीपी सिंगाच्या गावामध्ये, व्हीपी सिंगाच्या हिंदी सिंगाच्या गावामध्ये, हिंदी सिंगाच्या गावामध्ये, अरे वामनवाणी भावामध्ये, मग काय करायचंय? अरे वाटचाल आपली ठरायची हाय, वाटचाल आपली ठरायची हाय, उजाडवाडी गेली. इथं ब्रेक मारलं वामन कर्डक बाबांनी. हे उजाडवाडी गेली ग बाय, उजाडवाडी गेली ग बाय. आणि इथं खरी वस्ती करायची हाय, इथं खरी वस्ती करायची हाय, उजाडवाडी गेली ग बाय. इथं खरी वस्ती करायची हाय.
या ठिकाणी
आमची पुतणी महू रुपेश परबाग यांच्याकडनं 500 रुपये धन्यवाद, धन्यवाद.
भरपूर गायक राहिलेले आहेत.
उत्तमजी गायकवाड साहेब यांच्याकडून सुद्धा 100 रुपये धन्यवाद, धन्यवाद.
सर्व गायकांना विनंती करतो की आपण 10 मिनिटाच्या आत आपलं गाणं करावं, कारण सर्वांनाच बाहेरून आलात त्याच्याबद्दल आम्हाला वाटतं की बाबा सर्वांचं गाणं झालं पाहिजे आणि सगळे प्रेक्षक वर्ग जे आहे ते तुम्हाला ऐकण्यासाठी आलेलं आहे. सर्वांना विनंती आहे.